ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महादेवी हत्तीणीला परत पाठवा, कवठेसार गावातून सर्वधर्मीयांचा मूकमोर्चा. कवठेसार येथे महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला परत आणण्याच्या मागणीसाठी सर्व धर्मीयांच्या वतीनं मूकमोर्चा काढण्यात आला. विद्यार्थी आणि महिलांचा मोठा सहभाग या मोर्चात पाहायला मिळाला.
छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मोर्चाला सुरुवात करण्यात आली आणि गावातील प्रमुख मार्गावरून परत चौकात येत मोर्चाची सांगता झाली. यावेळी माजी तंटामुक्त अध्यक्ष सुभाष माने म्हणाले, माधुरी ही संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याच्या अस्मितेचं प्रतीक आहे. तिच्या परतीसाठी जात, धर्म आणि राजकारण बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र येऊन लढा दिला पाहिजे. कार्यक्रमात सरपंच पोपट भोकरे, बशीर फकीर, जनगोंडा पाटील, अमोल नांद्रेकर आदींनी आपली भाषणे केली. मोर्चाच्या शेवटी पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी तलाठी पवन सुतार, ग्रामसेवक अतुल कांबळे, पोलीस पाटील प्रशांत नेचकर, सुरेश पाटील, सुभाष पाटील, सुरेश रुकडे, पिंटू भोकरे, भरत तेरदाळे, रमेश मगदूम, कलम तेरदाळे आदी मान्यवरांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.
तर तशी घटना चुकीची घडलेली आहे. पेटा ही संस्था ही जागतिक लेवलची जरी संस्था असली तर आपल्या खऱ्या अर्थानं ह्या सर्वांच्या भावनेवर त्यांनी मीठ चोळायचं काम केलं. उद्या असं होईल, आज हत्ती नेला, उद्या जनावरं तुम्ही सुद्धा पाय बांधून ठेवताय, म्हशी असतील, गायी असतील, ते आपण घोडे असतील, ही सगळी जर यंत्रणा जर बघितली तर उद्या हे सगळे पेटा या संस्थेच्या अंडरखाली राहून ही सगळी एकंदरीत जनावर सुद्धा आम्हाला त्यांच्यात द्यावं लागतील. हा एकंदरीत सर्व समावेश म्हणजे सर्व जाती धर्मांचा एक म्हणजे जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. त्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलोय आणि इथून पुढच्या काळात जरी कुठली कायदेशीर लढाई झाली तेव्हा काय बाबा सामूहिकदृष्ट्या काय आपल्याला सह्या बिया काय गोळा करायला लागल्या, आर्थिक काय पाठबळ द्यावं लागलं तर ह्या जे आता आपण कार्यक्रम आखलाय त्या कार्यक्रमासाठी सगळ्यांनी एकजुटीनं अशाच पद्धतीनं जात धर्म राजकारण गट तट सगळे बाजूला ठेवून हे हे लढा अखंडितपणे ठेवायचा आहे. जोपर्यंत माधुरी आपल्या अस्मितेचा आपला इथं आता उद्रेक झालाय, खऱ्या अर्थानं म्हटलं तर शिरोळ तालुक्यात आणि आपण इथं राहतोय शिरोळ तालुक्यात, हे आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि ह्या प्रश्नासाठी आपण सगळ्यांनी अशाच पद्धतीनं एकजूट दाखवूया. इथून पुढच्या काळात जो कोणत्या पद्धतीनं संयमानं शांततेनं जो काय लढा देता येईल ते देऊया. काल महाराजांनी मी तशाच पद्धतीनं आपल्याला सांगितले, त्यांच्या आदेशाचं पालन करूया आणि कुठल्याही परिस्थितीत त्यांची काय कायदेशीर प्रोसेस असेल, एक दोन तीन तारखा काय तर होतील, त्याच्याबद्दल आम्हाला त्याबद्दल आहे तो रेटा जनरेटा आपण ह्या अशा पद्धतीनं लढत राहूया आणि जेणेकरून लवकरात लवकर आपली माधुरी शिरोळ तालुक्याची, कोल्हापूर जिल्ह्याची आणि महाराष्ट्राची अस्मिता असं समजून लवकरात लवकर ती माधुरी कशा अर्थानं परत येईल त्यासाठी आपण भगवंताचरणी प्रार्थना करूया. असाच संयमानं आणि शांततेनं लढा ठेवूया आणि एवढं बोलून मी तर थांबतो.
असा प्रत्येक गावातून निघणारच आहे आणि एवढा रेटा जर आपण सर्व समाजाने मिळून लावला तर आपला हत्ती परत येण्यास काही सुद्धा अडचण येणार नाही, एवढंच मी सांगतो. आणि कुठल्याही गावात असा जर आक्रोश, जन आक्रोश मोर्चा निघाला तर यामधून काहीतरी चांगला मार्ग निघेल, एवढंच मी आज या निमित्तानं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.